जीव गेला तरी चालेल, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत या गोष्टी कोणालाही सांगू नका. तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का? तुम्ही कोणाला तरी मनापासून एखादी गोष्ट सांगितली आणि थोड्याच दिवसात ती गोष्ट किंवा युक्ती तुमच्याच विरोधात वापरली गेली. कारण लोकांसोबत सर्व गोष्टी शेअर करणं म्हणजे स्वतःच्या आयुष्याचं रिमोट दुसऱ्याच्या हातात देण्यासारखं आहे. आजच्या जगात समजूतदार माणूस गप्प बसतो. याचा अर्थ तो कमकुवत नसतो. तो सगळं जाणतो, पण तो उगाच कोणाला तरी सांगत बसत नाही. ज्यांना आयुष्यात शांतपणा, सन्मान आणि यश पाहिजे त्यांनी या गोष्टी पाळायलाच हव्यात. नाहीतर तुमच्या आयुष्याची राखरांगोळी झाली म्हणून समजा. टीप नंबर 1. तुमचं स्वप्न इतरांना सांगू नका. तुम्ही काहीतरी मोठं करायचं ठरवलं आहे. नोकरी बदलायची, व्यवसाय सुरू करायचा किंवा कोणत्यातरी कामानिमित्त विदेशात जाणार आहात. हे फक्त स्वप्न आहे, पण अजून पूर्ण झालेलं नाही. अशावेळी जर तुम्ही ते लोकांना सांगितलं तर काही जण तुमच्यावर हसतील, काही जण तोंडावर नाही पण पाठीमागे तुमची थट्टा करतील. म्हणून लक्षात ठेवा. स्वप्न पूर्ण झाल्यावर बोलून दाखवा, आधी नाही. टीप नंबर 2. तुमचा संघर्ष जगाला सांगू नका. किती वेळा उपाशी झोपलात, किती वेळा अपमान सहन केला, किती वेळा डोळ्यात पाणी आलं, हे फक्त तुमच्यापुरतं असावं. आपलं दुःख ऐकून लोक काही वेळ सहानुभूती दाखवतात, पण ते आपल्या मनातील वेदना समजू शकत नाही. त्या वेदना समजून घेण्यासाठी त्या परिस्थितीतून जावं लागतं. आपल्या आयुष्यातील संघर्षाविषयी जर आपण सांगितलं की मी अमुक अमुक गोष्टीसाठी खूप कष्ट केले आहेत, खूप संघर्ष केला आहे, यावर काही जण म्हणतील, मग आम्ही शांत बसून असतो का? आम्ही कष्ट करत नाही का? म्हणून तुमच्या संघर्षाची गोष्ट फक्त मनात ठेवा. लोकांना बोलून दाखवू नका. त्याऐवजी कामावर फोकस करा. यश मिळालं की लोक आपोआप विचारायला लागतात. एखादी व्यक्ती जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत त्याला कोणीही फारसं विचारत देखील नाही. काही लोक तर तोंडावर अपमान करून जातात, पण यश मिळालं की लोक न बोलावता भेटायला येतात. पत्रकार मुलाखत घ्यायला येतात आणि गोड गोड बोलतात. प्रयत्न इतके शांततेत करा की आपण एखाद्या गोष्टीसाठी संघर्ष करत आहोत याचा कोणाला सुगावा देखील लागायला नको. याच संघर्षातून पुढचं पाऊल जन्म घेतं. टीप नंबर 3. भविष्यातील योजना आधी बोलून दाखवू नका. तुम्हाला एखादा नवीन कोर्स करायचा आहे, नवीन प्रोजेक्ट हातात घ्यायचा आहे किंवा कुठेतरी गुंतवणूक करायची आहे, हे बोलून दाखवलं की काही लोक आपल्या आधीच ते काम सुरू करतात, तर काही लोक मुद्दाम आपल्या कामात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करतात.
समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी नोकरीसाठी अर्ज केला आहे आणि ही गोष्ट मित्रांना सांगितली. अशा वेळी तुमच्या ओळखीचा दुसरा कोणीतरी आधीच तिथे पोचतो आणि संधी तुमच्या हातून निसटून जाते. म्हणून काम पूर्ण झाल्याशिवाय लोकांना सांगू नका. टीप नंबर 4, जुने अपमान पुन्हा पुन्हा उगाडू नका. तुमचा कोणी अपमान केलाय, फसवलंय, समजून घेतलं नाही, हे सतत लोकांना बोलून दाखवलं की तुम्ही कायम हतबल आणि बिचारे वाटता. यासाठी लोक तुमच्याबद्दल सहानुभूती दाखवणार नाहीत, पण कमकुवत समजतील. जर तुम्ही म्हणालात, माझ्या बॉसने माझा खूप अपमान केला होता, तर समोरचा म्हणेल, मग नोकरी का सोडली नाही? अपमान सहन करत का बसला? असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित केले जाऊ शकतात. म्हणून अपमानाचं दुखणं आतल्या आत बरं करण्याचा प्रयत्न करा, लोकांपुढे नाही. लोकांना जखम बरी करता येत नाही, पण जखमेवर मीठ चोळणं खूप छान जमतं. टीप नंबर 5, तुमच्या जुन्या चुका सर्वांसमोर मांडू नका. तुम्ही एखादा चुकीचा निर्णय घेतला, कोणावर भरवसा ठेवून फसलात, हे लोकांना सांगितल्यावर ते तुमच्या दुःखात सहभागी होणार नाही. उलट तुम्हाला मूर्ख समजतील. समजा तुम्ही लोकांना म्हणालात की अमुक तमुक माणसाने माझी 50,000 रुपयांची फसवणूक केली, तर लोक लगेच म्हणतील, तुम्ही अगोदर चौकशी करायला हवी होती, काहीही विचार न करता पैसे का दिले? या सर्व उठाठेवींपासून दूर राहायचं असेल आणि लोकांचे टोमणे सहन करायचे नसतील तर स्वतःच्या चुका समाजासमोर उघड करू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकांमधून शिकणारा माणूस यशस्वी होतोच. टीप नंबर 6, तुमची लव्ह लाईफ सार्वजनिक करू नका. प्रेमात वाद विवाद, हेवेदावे, रुसवे फुगवे येतच असतात. असं म्हटलं जातं की भांडल्याने प्रेम अधिक घट्ट होतं, पण दोन जीवांमधील खासगी गोष्टी समाजासमोर मांडल्या की लोक त्यावर चर्चा करतात, टोमणे मारतात आणि मज्जा घेतात. प्रेम सुंदर असतं, पण ते फक्त दोन जणांमधलं नातं असावं. आजची पिढी काय करते? प्रेमात पडले की लगेच Instagram story, WhatsApp DP, Facebook photo आणि ब्रेकअप झालं की डिलीट ऑल. पण लोकांच्या मनात त्या आठवणी कायम राहतात आणि त्यांच्या चर्चांमध्ये तुमचं नातं हा विषय बनतो. प्रेम ही गोष्ट खाजगी ठेवा, तिचा सन्मान करा. लोकांना अजिबात बोलून दाखवू नका, नाहीतर याच गोष्टीला धरून लोक तुमची थट्टा करतील आणि तुम्हाला अपमानित व्हावे लागेल. तुम्ही रिलेशनशिपमध्ये आहात, एक दिवस काहीतरी छोटा वाद झाला आणि लगेच तुम्ही सोशल मीडियावर सॅड कोट्स टाकता. लोक लगेच समजून जातात, यांच्यामध्ये वाजलंय काहीतरी.
अशा वेळी काही लोक तुमच्यावर हसतात, काही लोक जास्त खोदून खोदून विचारतात आणि काही लोक फक्त गॉसिपसाठी तुमचं नातं चघळतात. म्हणून खाजगी गोष्टी खाजगीच ठेवा, कारण प्रेमातले प्रत्येक क्षण हे तुमचे आहेत, जगाचे नाहीत. तुमचं प्रेम, तुमचं नातं, तुमचं आयुष्य हे इंस्टाग्राम पोस्टसाठी नसून मनापासून जपण्यासाठी आणि जगण्यासाठी आहे. टीप नंबर 7, तुमचं आर्थिक जीवन उघड करू नका. तुम्ही दर महिन्याला किती कमवता, किती खर्च करता, लोकांची किती उधारी आहे आणि शेवटी किती बचत करता, हे बोलून दाखवलं की लोक तुमचं गणित मांडायला सुरुवात करतात. उदाहरणार्थ, तुम्ही असं म्हटलं की मी दर महिन्याला 1 लाख रुपये कमावतो, तर लोक लगेच म्हणतील, मग आमच्यासाठी काय केलं? पैसा ही खूप खास गोष्ट आहे. तो तुम्हाला सुरक्षित ठेवतो, तुमचा आत्मविश्वास वाढवतो आणि भविष्यासाठी तयार ठेवतो. पण जर तुम्ही तो सगळ्यांसमोर उघड करू लागलात की मी दर महिना एवढं कमावतो, माझ्याकडे इतकी बचत आहे, तर लोक तुमच्या पैशावर नजर ठेवायला लागतात, तुमच्या निर्णयांवर टीका करायला लागतात. तुमचं उत्पन्न, खर्च, बचत, कर्ज या गोष्टी खाजगी असाव्यात. आयुष्य सगळ्यांपुढे मांडू नका, कारण सर्वच लोक तुमचं भलं बघत नाहीत. काही लोक तुमच्या कमकुवत बाजू जाणून घेण्यासाठी धडपडत असतात. या गोष्टी आयुष्यभर गुपित ठेवल्यात तर तुमचं आयुष्य शांत, मजबूत आणि यशस्वी होईल.